इयत्ता चौथी विषयी परिसराभ्यास भाग एक पाठ तिसरा साठवण पाण्याची स्वाध्याय अ थोडक्यात उत्तरे द्या एक पाणी कशासाठी साठवायचे उत्तर आपल्याला पावसापासून पाणी मिळते यातील काही पाणी जे जमिनीमध्ये मुरते पावसाळा हा तीन ते ती चार महिने असतो परंतु सर्व सजीवांना वर्षभर पाणी लागते पाणी साठवून नाही ठेवले तर आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही म्हणून पाणी साठवायला लागते दोन पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवत असत उत्तर पारंपरिक पद्धतीमध्ये घरामध्ये कमी घेराचे आड खणलेले असत या आडांना वर्षभर पाणी असे आडामध्ये पोहरा टाकून हे पाणी पिण्यासाठी बाहेर काढले जात असे अशा प्रकारे पारंपरिक पद्धतींत घरात पाणी साठवत असत तीन धरण कशावर बांधतात उत्तर धरण नदीवर बांधतात चार पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी उत्तर दात घासत असताना आंघोळ करताना पाण्याची विनाकारण नासाडी करणे टाळावे माठात पिंपामध्ये बादलीमध्ये पाणी भरत असताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे सार्वजनिक ठिकाणी किंवा घरातील नळ चालू असल्यास तो लगेच बंद करावा गळत असलेला नळ त्वरित बदलावा इत्यादी काळजी प्रत्येकाने पाण्याचा वापर करताना घ्यावी पाच पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय उत्तर पाण्याचा दर्जा कमी होणे म्हणजे पाण्याचे प्रदूषण होय जेव्हा सांडपाणी टाकाऊ व दूषित पदार्थ कारखान्यातील सांडपाणी जेव्हा चांगल्या पाण्याच्या स्रोतात सोडले गेल्यास पाण्याचे प्रदूषण होते आ पाणीटंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा त्यासाठी काय करता येईल ते सुचवा उत्तर पाणीटंचाई असलेल्या भागात भागा असलेल्या भागामध्ये पुढील प्रकारे पाणी साठवता येईल उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर करणे पाण्याची नासाडी टाळणे टंचाई असलेल्या भागामध्ये पावसाचे पाणी साठवून ठेवण्यासाठी भूमिगत टाक्या खोदणे व त्यात पाणी साठवणे ई पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात उत्तर पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी पुढील सवयी स्वतःला लावून घेता येतील दात घासत असताना आंघोळ करताना पाण्याची विनाकारण नासाडी टाळ नासाडी करणे टाळावे माठात पिंपामध्ये बादलीमध्ये पाणी भरत असताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे सार्वजनिक ठिकाणी किंवा घरातील नळ चालू असल्यास तो लगेच बंद करावा गळत असलेला नळ त्वरित बदलावा